नदी प्रदूषण टाळण्यासाठी पंचगंगा नदीत गणेश मूर्ती विसर्जन करण्यास न्यायालयानं मनाई केली आहे. त्यामुळं घरगुती गणेश विसर्जनाच्या आजच्या दिवशी पंचगंगा नदी घाटाकडे जाणारे मार्ग महापालिकेच्या वतीनं बॅरिकेड्स लावून अडवले होते. पण काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी ते बॅरिकेड्स तोडून पंचगंगा नदीत गणेश मूर्तींचं विसर्जन केलं. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची आक्रमक भूमिका पाहून महापालिका अधिकारी आणि पोलिसांनी नमतं धोरण घेतलं. जलप्रदूषण होऊ नये यासाठी पंचगंगा नदीसह तलावात गणेश मूर्ती विसर्जनाला मनाई आहे. पण वर्षभर अनेक घटकांमुळे नदीचं प्रदूषण होतंय. मग हिंदूंच्या सणाच्या वेळीच प्रशासनाकडून निर्बंध का लादले जातात, असा प्रश्न हिंदुत्ववादी संघटनांकडून उपस्थित केला जातो. महापालिकेनं पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखावं, मगच गणेशमूर्ती नदीत विसर्जन करण्यास बंदी घालावी अशी भूमिका घेऊन आज सकाळी काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते शुक्रवार पेठेतील गायकवाड पुतळ्याजवळ एकत्र आले. हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते आक्रमक भूमिका घेणार याचा अंदाज असल्यानं आज सकाळपासूनच पंचगंगा नदीघाट परिसरात पोलिसांचा फौजफाटा तैनात होता. तर पंचगंगा नदीकडे येणारे सर्व मार्ग महापालिकेनं बॅरिकेड्स लावून बंद केले होते. गणेश मूर्ती विसर्जनासाठी गायकवाड पुतळ्याजवळ कृत्रिम कुंड ठेवण्यात आले होते. पण नदीकिनारी आलेल्या काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पंचगंगा नदीच्या वाहत्या पाण्यातच गणेश मूर्ती विसर्जन करण्याचा आग्रह धरला. वर्षभर विविध घटकांकडून पंचगंगा नदीचं प्रदूषण होतं, त्यावेळी प्रशासनाला जाग का येत नाही, असा सवाल सुशील भांदिगरे, गजानन तोडकर, उदय भोसले यांच्यासह काही कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. कोणत्याही परिस्थितीत गणेश मूर्तींचं पंचगंगेतच विसर्जन करणार अशी भूमिका घेऊन या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी महापालिकेनं उभी केलेली बॅरिकेड्स उचकटून काढली. गणपती बाप्पा मोरयाचा गजर करत आणि महापालिका, प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि पोलीस प्रशासनाच्या विरोधात घोषणा देत हिंदुत्ववादी कार्यकर्ते पंचगंगा नदी घाटावर गेले. तिथं आरती करून गणेश मूर्ती नदीत विसर्जित केल्या.
आज या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटना मिळून सगळ्यांनी जे महानगरपालिकेने बॅरिगेट लावलेलं होतं ते बॅरिगेट या ठिकाणी उधळून लावून भागा आपल्या गणपतीचं विसर्जन पंचगंगा नदीमध्ये केलेलं आहे. आम्ही बॅरिगेट लावता कशासाठी हा आमचा मुळात प्रश्न आहे, कारण गेले 2 वर्ष आम्ही महानगरपालिकेला या ठिकाणी नदी होणारं प्रदूषणाबाबतीत निवेदन दिलेलं आहे, इथं जागेवर आणून दाखवलेलं आहे. त्याच्यावर कारवाई करायची नाही, कुठला तरी कोर्टाचा आदेश आत्ता आणायचा आणि या ठिकाणी बॅरिगेट मारून आम्ही अंमलबजावणी करवले असं दाखवायचं. मग हे अंमलबजावणी तुम्ही गणपती झाल्यावर जे प्रदूषण होतंय त्या संदर्भात तुम्ही काय करत नाही? यामुळं आम्ही सगळ्यांनी मिळून जे गणपती आम्ही 8 दिवस घरामध्ये भक्तिभावानं पुजतोय त्या गणपतीचं विधिवत वाहत्या पाण्यामध्ये आम्ही विसर्जन केलेलं आहे.
त्यानंतर अन्य काही भाविकांनी सुद्धा नदीतच मूर्ती विसर्जित केल्या. या प्रकारामुळं Kolhapur नं सुरू केलेल्या मूर्तिदान मोहिमेला एक प्रकारे अडथळा आला. शिवाय न्यायालयाच्या आदेशाचा अवमान झाला.